तर मी इथे अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ही 150 ग्राम घेतलेली आहे मटकी. ही आपल्याला छान अशी हळद आणि मीठ घालून छान शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यावर ही मटकी घालायची आहे आपल्याला. यामध्ये तेल वगैरे आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे, फक्त ही मटकी हळद आणि मीठ घालून छान शिजवून घ्यायची आहे. आणि अगदी थोडीशी अशी कणभर फक्त याच्यामध्ये एक कणी राहिली इतपतच शिजवायची आहे, जास्त मऊसुद्धा करायची नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त 5 ते 7 मिनिटासाठी ही मटकी शिजवून घ्यायची आहे. तर ही मटकी शिजवताना आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर ही अगोदर आपण ही मटकी शिजवून घेऊयात. आता इथे आपली मटकी छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, छान ह्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे पाणी. आणि ह्यामध्ये फक्त एक कणी शिल्लक राहील इतपतच शिजवायची आहे आपल्याला मटकी. तर आता आपण गॅस बंद करून ही मटकी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ही आपल्याला पूर्ण गार करून घ्यायची आहे आणि मग आता आपण भेळचं मिश्रण तयार करूया, म्हणजे मिक्सिंग करूया. आता इथे मी कुरमुरे घेतलेले आहे, हे छान असे कुरकुरीत आहे पाहिजे आपल्याला. जर नसतील तर तुम्ही इथे गरम करून सुद्धा घेऊ शकता हे कुरमुरे. आता आपण मिक्स करूया. तर हे कुरमुरे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी इथे पापडी घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वगैरे हे फरसाणचं प्रमाण आणि कोणतं घ्यायचं ते तुम्ही निवडू शकता. मी इथे ही थोडीशी पापडी घेते आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे मिक्स फरसाण आहे, ते घेऊया थोडंसं. ते शेव घेतलेली आहे.
ही बारीक शेव आहे आपल्याकडे. त्यानंतर हे तिखट डाळ आहे, हे घालूया थोडंसं आपण. शेंगदाणे, आणि हे चणे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता, कमी किंवा जास्त, जसे तुमच्या आवडीला आहे तसे. आता ह्यामध्ये आपण ही जी शिजवून घेतली होती ना मटकी, ती घालूयात. आता माझ्याकडे हा मिरचीचा ठेचा आहे, तो सुद्धा घालायचा आहे थोडासा, म्हणजे अगदी छान अशी चव येते याला चटपटीत. मग कांदा घालूया आपण, बारीक चिरलेला कांदा आहे. त्यानंतर टोमॅटो आहे बारीक चिरलेला, हा घालूया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व. इथे आपली matki bhel छान अशी तयार झालेली आहे. इथे आपली छान अशी भेळ तयार झालेली आहे. अगदी गावच्या पद्धतीत आपण matki bhel तयार केलेली आहे. तर आता आपण ही सर्व करून घेऊया. तर इथे आपण एक कागदावर असं टिश्यू ठेवायचा आहे. गावच्या साईडला काय होतं, पेपर देतात, पण आता पेपर नाही माझ्याकडे आणि पेपरची शाईसुद्धा लागू शकते, तर त्यामुळे मी हा इथे बटर पेपर घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावर हे सर्व करून घेऊया. तर छान अशी आपली इथे matki bhel तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी सुंदर आणि चटपटीत तयार झालेली आहे. आता वरून हा थोडासा लिंबाचा रस आपण घालूया. हा हा हा, अगदी सुंदर. तर अशी ही आपली मस्त अशी मटकीची झणझणीत अशी भेळ तयार झालेली आहे. तर तुमच्या गावाला कोणती भेळ प्रसिद्ध आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ज्योती पटेकर किचनला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.